एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवलेला आहे त्यामुळे महिला भगिनींनी माझ्या बहिणींनी काही काळजी करू नये त्यांची योजना त्यांना जुलैपासून त्याचा नफा लाभ मिळणार आहे आणि त्याच्याकडे शाळेचा दाखला असेल जन्माचा दाखला असेल वोटर लिस्टमध्ये नाव असेल पिवळं आणि केसरी रेशन कार्ड असेल अशा लोकांचा डेटाबेस आमच्याकडे तयार आहे त्या डेटाबेसचा पण वापर पूर्णपणे आम्ही करू त्यामुळे महिला भगिनींनी अगदी गडबडून आणि आणि घाबरून जाण्याची कारण नाही हे जे काही डोमिसाईल सर्टिफिकेट जे मागतो आपण ते पण जे आता हे चार जर त्यांनी दाखले दिले त्यापैकी एक तर तो तोही ग्राह्य धरला जाईल आणि जे ऑलरेडी बीपीएलचा फायदा घेत आहेत त्यांना आम्ही या योजनेमध्ये पहिल्यांदा त्यांना आम्ही त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा आणि मी एकच सांगतो मी जाहीरपणे सर्व कलेक्टर आणि विभागीय आयुक्त यांना कालच सूचना दिलेल्या आहेत की आपल्या जिल्ह्यातल्या तहसीलदार असतील प्रांत असतील तलाठी असतील कर्मचारी असतील बीडीओ असतील शिव असतील या सगळ्यांनी मिळून ही जी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना ज्या आम्ही जिवाळ्याने सुरू केलेली आहे महिलांची जी, जी का आर्थिक सहाय्य महिला भगिनींना मिळायला पाहिजे अठरा हजार रुपये वर्षाला एक व्यापक विचार ठेवून आम्ही ही योजना केली त्यासोबत तीन सिलेंडर जे महिला भगिनींना अत्यावश्यक असतात या दो, ज्या दोन योजना महिला भगिनींसाठी आम्ही केल्या त्या एक अतिशय जिवाळ्याच्या पोटी केलेल्या आहेत आणि म्हणून सर्व प्रशासनाला देखील आमच्या सूचना आहेत की शासन ज्या आत्मीयतेने या योजना सुरू केलेल्या आहेत त्याचा लाभ प्रत्यक्ष महिला भगिनींना मिळाला पाहिजे त्यांची गैरसोय होऊ नये त्यांची अडचण होऊ नये त्यांना कुठेही कुचंबना होऊ नये आणि त्यांच्याकडून कुणीही पैशाची मागणी करता कामा नये अशा प्रकारचे सक्त आदेश दिलेत ज्यामध्ये कोणी लापरवाही करेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल हेही आम्ही सांगितले अरे बाबा एक जुलैपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत हे एक जुलैपासून सुरू झालेलं आहे जशी त्यांची प्रक्रिया पूर्ण होईल जुलैमध्ये झाली जुलैमधले पैसे मिळतील जुलैमधले सिलेंडर मिळतील त्याचबरोबर ऑगस्टमध्ये झाली तर जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळतील त्यामुळे ही एक जुलैपासून लागू झालेली आहे पण मी आपल्याला सांगतो यात आम्ही ज्या योजना जाहीर केल्यात त्या योजनांची सर्व तरतूद आम्ही केलेली आहे सर्व योजना ज्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अन्नपूर्ण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना मुख्यमंत्री कृषी पंप योजना या सर्व योजना आणि मुलींना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय या सर्व योजना ज्या आहेत याच्यासाठी पूर्णपणे आर्थिक तरतूद आहे त्यामुळे विरोधकांनी चिंता करू नये आम्ही त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट डीबीटीने पैसे देणार